आता मला सांगा ब्लॉग कसं काय टाकू मी, जर आमच्या नात्यान दुःख होता. माझा इंस्टाग्रामचा अकाउंट उरलेला, यूट्यूबवर दोन महिन्याला एक पण सबस्क्रायबर वाढत नव्हता आणि व्ह्यूजचा प्रॉब्लेम होता. यूट्यूबने काढलाय तो ऑटो डबेटचा आवाज, त्याच्याने इंग्लिशमध्ये आवाज येते बघा, त्याच्याने व्ह्यूज कमी होता. या एक ते दोन चुक्यामुळे माझं आवरायला हे दोन महिन्याने एक तर एक पण सबस्क्रायबर नाही वाढला. आवराला माझा पन्नास के झाला असता आरामान, कारण की माझा जो डॅशबोर्ड आहे ना याचा युट्यूबचा तो पंचवीस का तीस लाखावर गेलेला. मी हे शब्द ऐकून ऐकून मला स्वतःला वाईट वाटत होता का मी ब्लॉग करणार, म्हणजे माझ्या एडिट केलेला ब्लॉग आहे सगळं आहे माझ्या, फक्त कधी दहा ते पंधरा वीस का अर्धा तास लागन अपलोड करायचं फक्त ब्लॉग, पण तेवढं पण करत नव्हतं, कारण की प्रॉब्लेम सोशल मीडियाचा कसं माहितीये का, सगळीकडे प्रेम भेटायला लागला ना का आपण म्हणजे आपोआप हवेन जात आहोत. पण मला सुरुवातीपासून हीच गोष्ट सांगलेली घरांच्या का हवेन कवाच जाऊ नको, नाही तर बोलतं आती तिथं माती, असं म्हणजे दोन तीन गोष्टी शिकवलेल्या, म्हणून मी अजून शहर त्या गोष्टी मेन. हे Sahil Owale Vlogs मध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर आज कसं माहितीये का ब्लॉग लय दिवस मी ब्लॉग बनवला नव्हता, कारण की प्रॉब्लेम्स प्रॉब्लेम्स प्रॉब्लेम्स. कसला प्रॉब्लेम तर यूट्यूबचा, आणि योग मी सांगलं नाही इंस्टाग्रामचा काय झालं माहिती आहे का, माझा अकाउंट आहे ना डायरेक्ट डिलीट झाला. मी मिनी ब्लॉगचा अकाउंट नवीन खोललाय, तुम्हाला माहिती असेल, त्याच्यावर येत असतील इन्स्टा मिनी ब्लॉग नवीन अकाउंटवर. तर मी एक हप्त्यापासून माझ्या एडिट केलेला ब्लॉग आहेत मी टाकते रोज, पण एक एक व्ह्यू जातात, कारण की काहीतरी प्रॉब्लेम झाला. त्याच्यानंतर एक स्ट्राईक होता काहीतरी अकाउंटवर, त्यानंतर एक अकाउंट डिलीट झालता, एवढे दिवस झालं मग काही ब्लॉग टाकता येई नाही. आणि यूट्यूबचा पण प्रॉब्लेम का वाढतोच नाही सबस्क्रायबर, सेम तेवढंच दोन महिने झालं, आवरायला किती झालं असतं. तो एक सबस्क्रिप्शनचा ऑप्शनच्या मुळे माझं वाट लागलेली पार. आणि ऑटो डबेटचा आवाज तो तुम्हाला लॅपटॉपमधून जर तुम्ही सेटिंग असेल तुमच्या तर करायला लागेल, लॅपटॉपमधून मोबाईलमधून नाही भेटणार. हे एक ते दोन महिन्यांच्या मिनी यूट्यूबवर चुक्या केल्या ते तुम्ही करू नका. जर तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बनवता किंवा बनवायचा विचार आहे पुढे जाऊन, तर या एक ते दोन सेटिंगमुळे तुमचं डायरेक्ट सबस्क्रायबर आहे ते वाढणारच नाही, डायरेक्ट आहे तेवढंच स्टॉप होतील. दुसरी गोष्ट व्ह्यूज येणार नाही, कारण की जो आपला आता नवीन आणि यूट्यूबने काढलाय तो ऑटो डबेटचा आवाज, त्याच्याने इंग्लिशमध्ये आवाज येते बघा, त्याच्याने व्ह्यूज कमी होतात. या एक ते दोन चुक्यामुळे माझं आवरायला हे दोन महिन्याने एक तर एक पण सबस्क्रायबर नाही वाढला. आवरायला माझा पन्नास के झाला असता आरामान, कारण की माझा जो डॅशबोर्ड आहे ना याचा यूट्यूबचा तो पंचवीस का तीस लाखावर गेलेला होता. तर माझं याचे पाय सबस्क्रिप्शनचा चालू झाला होता यूट्यूबचा प्रॉब्लेम, त्याच्यामुळं दोन महिने एक पण सबस्क्रायबर वाढला नाही. व्ह्यूज व्ह्यूज यातच नव्हतं, कारण की मला लय जण बोलत का बोलतो तुझ्या व्हिडिओ ना बोलतं आवाज बोलतो इंग्लिशमध्ये, तर तो एक प्रॉब्लेम होता. एक ते दोन कारणामुळे तुमचं सबस्क्रायबर किंवा व्ही वाढणार नाही व्ह्यूज. तर आता काही प्रॉब्लेम नाही झाला, आपला सगळं सॉल्व्ह झालं. एक प्रॉब्लेम यूट्यूबचा झाला, इंस्टाचा इंस्टाग्रामचा अकाउंट परत आलेला आहे. बाबा मेहनत केली आणि यूट्यूबच्यासाठी आपल्याला चार ते पाच जणांनी मेहनत केली, म्हणजे एक झाला विजय दादा झाला, परत दोघं तिघं एक साहिल माली झाला, अजून आपला एक इच्छा करंजाड्यांचा मित्र आहे, तिघा चौघाही म्हणजे अजून एक निशांत एक आहे, हे चौघा पाच जणांनी आवरी या केली ना हेल्प केली, म्हणजे लय म्हणजे सगळ्या गोष्टी मला काही यावर यूट्यूबचा माहिती नव्हतं, फक्त मी कारचो व्हिडिओ टाकायचो, पण यांना काही गोष्टी विचारून विचारून नाही सगळ्याही सांगला म्हणा जरा जरा गोष्टी.
आणि झाला आपला म्हणजे एकदाशी सॉल्व्ह झाला यूट्यूबचा प्रॉब्लेम. तरी मी एक आहे ना, जे एवढं पण यूट्यूब यूट्यूब बनवतात ना व्हिडिओ, त्यांच्या ते एक व्हिडिओ बनवून पे स्पेशल पुढची म्हणजे स्पेशल म्हणजे ते दोन ते तीन मिनिटाचं काम आहे. ते सेटिंगला मी जाम टाईम घालवला. या- याची पण मी टाकत नव्हतो व्हिडिओ किंवा काय. तर ती सेटिंग झालेली आहे आपली सॉल्व. आता काही टेन्शन नाही. आता रास ब्लॉग येते ना, आता आवाजाचा पण काही टेन्शन नाही. ऑटो डबेट म्हणजे तो इंग्लिशमध्ये ब्लॉग येतो ना, नाही येणार आता ती, कारण की सेटिंगच बंद केली. अं, बाकी विषय आपला इंस्टाग्रामचा अकाउंट पण परत आलेला आहे, तर मी खुश झालेलो आहे जाम तसा बघायला गेल्यावर. उरलेला पण आता काय मी तो मनाव घेतला नव्हता आणि त्याचे व्हिडिओ पण टाकले नाही ना, काही नाही का माझा अकाउंट उरलाय म्हणून, कारण की मी दोन का तीन अडीच महिन्यात मेहनत केली त्याच्यावर, काहीतरी दहा हजार का नऊ हजार काहीतरी फॉलोअर झालं. तर तो जाऊ दे इंस्टाग्रामचा तेवढा काही नाही, पण भेटला अकाउंट ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. आणि याच्यात सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे ब्लॉग का नव्हता टाकस. मला एवढाच कटलवलेला ना, मी कुठं जात पण नव्हतो त्याची मुलं का ब्लॉग का नाही टाकस, का बंद केलंस, काय प्रॉब्लेम, असा तसा मना झाला. कारण आमची घरांची कुठं हल्दी गेली बर्थडे डेला, तर त्यांना पण सगळ्यांना विचारत का साहिल कुठं आहे, ब्लॉग का नाही टाका, काय प्रॉब्लेम झाला. म्हणा एवढा कंटाळलेलो ना म्हणजे मी हे शब्द ऐकून ऐकून मला स्वतःला वाईट वाटत होता का मी ब्लॉग का नाही, म्हणजे माझ्या एडिट केलेला ब्लॉग आहे सगळं आहे माझ्या, फक्त कधी दहा ते पंधरा वीस का अर्धा तास लागन अपलोड करायचं फक्त ब्लॉग, पण तेवढं पण करत नव्हतं कारण की प्रॉब्लेमला काही सोल्युशन नव्हतं ना तेव्हा भेटत सध्या. मग एवढा जण एवढा हेल्प करून वाचलो बाई, एवढं जणांनी जरा सांगला म्हणा, असा समजवलं यूट्यूबबद्दल, तर त्यांचा सगळ्यांचा पहिलं गोष्ट धन्यवाद. आणि याच्यात अजून आपला ओम ब्रो आहे आणि सर्वेश ब्रो, याही पण जरा हेल्प केली, याही पण लय हेल्प केली. तर आवरे नाही म्हणा म्हणजे शिकवला यूट्यूबबद्दल, तर यांचा सगळ्यांचा धन्यवाद. परत तीन वेळा चार वेळा बोलतोय धन्यवाद. का ब्लॉग का टाकस मिनी ब्लॉगचा अकाउंट, परत यूट्यूबला आवरा मेसेज. मी खरोखर या झालतो मला कुठं जायची इच्छा पण नव्हती ना, मी कुठं गेलो पण एवढे दिवसान काय जायची पण इच्छा नाही ना, काय जसे मला सांगा जर ब्लॉग होत नाही असा डोका फिरलेला ना माझा. तर सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत, तर मी खुश आहे जाम. आता आता मी ब्लॉग टाकायला रेडी आणि एन्जॉय the blogs माहिती तुम्हाला काही. तर बाकी लास्ट सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे पंधरा ते वीस दिवस झाला मला एवढा मेसेज आणि समोर बोलली, परत आमच्या घरांच्यांना पण बोलत का बोलतं काय प्रॉब्लेम झाला, काही टेन्शन आहे असं तसं म्हणजे बोलत सगळी भेटत ना, मला आवरा कंट्रोल ना. हे बघा मला वाईट वाटत होतं म्हणून मी कुठं जात पण होतो आणि तुमच्याहून जास्त मला पण वाईट वाटत होता का मी ब्लॉग टाकत नव्हतो एवढे दिवस. म्हणजे आता ब्लॉग नाही टाकत, ब्लॉगिंग बंद केलीस तर सांगायला एवढंच सांगेन काही एक ते दोन ते तीन वर्षांनी एवढा प्रेम भेटलाय ना मला ब्लॉगिंग बॉडी बिल्डिंग अशी, तो आता मी कुठच्या पण क्षेत्रात दुसरे असतो तो मला नसता भेटला एवढा पण गॅरंटीने सांगते मी. सोशल मीडिया आणि बॉडीचा लय सांगायला रास गोष्ट आहे, एक दोन वर्षांनी चांगल्या झालेल्या, पण मी सुरुवातीच्या सांगू तर किंवा एक सुरुवातीची गोष्ट ना आता जे सांगतोय तर दोन हजार चोवीस मध्ये मी मिनी ब्लॉगला सुरुवात केली आणि आपल्या इकडं कोणालाच माहिती नव्हतं तसं बघायला गेल्यावर मिनी ब्लॉग म्हणजे आपल्या भाषेत. आणि दुसरी गोष्ट जर दोन हजार चोवीस मध्ये मी असा जिम ट्रेनर झालतो ना, माझ्या डोक्यातच काहीच नव्हता, म्हणजे मी जिमला जायचो बस. मी विचार केला बरं आपण जर जिमला जात आहोत तर काही चांगला म्हणजे आता दिवसभर ज्या डेली लाईफ करतो त्या दाखवलं तर बरं चांगलं होईल. तर चार ते पाच व्हिडिओ टाकले फक्त मी आणि सहावी जी व्हिडिओ उचलली ना माझी काहीतरी एक लाख गेली, तेव्हा मला जरा खुश झालो, जाम खुश झालो मी. आणि सातवी व्हिडिओ डायरेक्ट सात लाख, आणि ते सात लाखचे व्हिडिओशी आहेत ना मला एक जिममध्ये एकच व्हिडिओशी जिममध्ये भेटायला म्हणा आवरी पोर आलती ना, काहीतरी तेवीस ते चोवीस पोर आलती एक दिवसान. आणि मी ब्लॉगिंग का बंद करू जर मला सांगा. मी सुरुवातीला म्हणजे ते एकच व्हिडिओ उचलली फक्त माझी एक व्हिडिओ, आणि त्या व्हिडिओशी मला आवरी जर पोरा भेटायला येत असतील जिममध्ये का आम्ही तुझे व्हिडिओ बघतो, तू ट्रेनर असं तसं, एक व्हिडिओशी विचार करा ना तुम्ही. जर एवढा प्रेम भेटत असेल सुरुवातीला, आता तर काय बाबा सांगून फायदा नाही, आवरा प्रेम आहे म्हणजे सगळ्यांचा सपोर्ट आहे. आणि घरांची पण मला एकच गोष्ट सांगता का बोलतं सोशल मीडिया असे आहे ना बोलतं उचलते पण एकदाच आणि उचललाय पण बोलतं याच्या नाही ना बोलतं इगो ॲटिट्यूड आणि बोलतं जे समोरचे आवाज देतील त्यांना आवाज द्यावाचा किंवा त्यांच्याशी बोलायचा, थांबून बोलायचा. आणि या गोष्टी मी अजून शेअर करते म्हणून सगळे माझ्याशी चांगले आहेत. म्हणजे असा इगो ॲटिट्यूड काहीच दाखवू नाही मी समोर. जर मला जर दोघं तिघं बोलत असतील ब्लॉगर, मी जाऊन त्यांशी बोलतं आणि बोलतं काय तू जर जिम जिमला जातस का नाही असं तसं बोलतं, म्हणजे बोलत बसतं. तर या गोष्टींमुळे अजून शेअर आणि याची पुरं पण कावं म्हणजे दाखवणार नाही मी, सगळं नॉर्मलच आहे, पहिले जसा होतो तसाच. आणि याची मुलं मी जाम गोष्टी शिकलो घरांचे. सोशल मीडियाचा कसं माहितीये का, सगळीकडे प्रेम भेटायला लागला ना का आपण म्हणजे आपोआप हवेन जात आहोत. पण मला सुरुवातीपासून हीच गोष्ट सांगलेली घरांच्या का हवेन कवाच जाऊ नको, नाही तर बोलतं आती तिथं माती असं, म्हणजे दोन तीन गोष्टी शिकवलेल्या म्हणून मी अजून शहर त्या गोष्टी मेंटेन करते, म्हणून मला सगळीकडे अजून प्रेम आहे. आणि फक्त सुरुवात आहे, तर मी डेली ब्लॉगिंग का नाही करत किंवा हे दोन तीन गोष्टी ना घेऊन पण जाम जण बोलतात, तर डेली ब्लॉगिंग का नाही करा माहितीये का, मी त्याच्यानं सांगीन का आम्ही डेली ब्लॉगिंग करत नाही. हे चार ते पाच वर्ष आलं मी बॉडी का मेहनत करते, कुठची कॉम्पिटिशन केल्याची काय, एकूच सगळं मोठी कॉम्पिटिशन केल्याचे, त्याच्यामुळं मी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन तुम्हाला काही. आणि यो जो प्रेम आहे ना तो मला जाम आहे. आणि सुरुवात आहे आपली कधी मी याच्यान माहिती आहे का, खरा सांगू तर एकशे चाळीस ते एकशे नाही एकशे दहा व्हिडिओ फक्त युट्यूबला टाकलेले आहेत ना, त्याच्यावर पण जाम प्रेम भेटलाय. पंचवीस के झाला आता माझं. जर मी दोन महिना कंटिन्यू टाकते तर आता आवराला हे दोन महिने नाही ना माझं पन्नास के झालं असतं, कारण की माझा डॅशबोर्ड पण तावरा उचललेला, पण मी ते सबस्क्रायबर थांबलं नसतं. सबस्क्रिप्शन सातशे रुपयाची रिचार्ज करा असं तसं हे ऑप्शन नसताना आलं तर आवराला कवाच झालं असतं. ठीक आहे, काही नाही चुक्या होतान माणसं करशी तर काही एवढा विषय नाही, होतीन आपलं परत लवकरच होतीन. हा सुरुवातीला आमच्या इकडं तर ओळखाचीच, पण जे इंस्टाग्रामवर मला मेसेज होता ना ठाणा भिवंडी कल्याण भाई तिकडशी जवळ प्रेम भेटायचा ना सुरुवातीला, तो भाई तो मी नाही विसरू शकत. आवरा प्रेम होता सुरुवातपासून तिशी. परत अजून गोष्टी माझ्यासोबत लय चांगल्या झालेल्या आहेत. माझे मुलं म्हणजे आमच्या घरांची कुठं गेली का मग त्यांना बोलली ना, मग ती घरावर मला सांगतान का बोलतं आज मला इथं इथं भेटला साहिलची मोठी मम्मी किंवा मम्मी आई असं म्हणजे सगळी सांगतात, म्हणजे खुश असतात सगळी का कुठं ना कुठं म्हणजे मला पण भारी वाटतं ना, त्यांना पण भारी वाटतं सांगतात, मला पण लय भारी वाटतं जेव्हा ती सांगताना रातची बसली किंवा काय अरे म्हणा अजितचा यो भेटलेला कुठचा तरी होता गाव बिव, असं गाव बिवची नावं सांगताना ती विचारताना घरांची आमची कुठचा होता तू, मग ती सांगला ना का मग तेव्हा मला पण भारी वाटतं का बरे हा काहीतरी केला असं वाटतं. तर आता सुरुवातच केली म्हणजे खरं सांगू तर मी आता विचार केला हे पाच ते सहा महिने कंटिन्यू राहील इंस्टा म्हणजे युट्यूबवर इंस्टाग्रामवर, बघू आपण किती ग्रोथ होतं. माझ्या ब्लॉग मुळे जी एक सगळ्याहून चांगली गोष्ट झालेली आहे आपल्या, तुम्हाला तर माहिती असेल आगरी कोळी समाजात जाम भांडणं असतात, म्हणजे जमिनीवरशी नव्वद टक्के भांडणं तर जमिनीवरशीच असतं, बाकी काही कारण नसतं. भाऊस भाऊस झाला किंवा बहिणीच भाऊस.
तर माझा ब्लॉग बघून खरा सांगू तर आता आमची कशी जॉईंट फॅमिली आहे ना, माझ्या ब्लॉगमध्ये काय सगळी एकत्रच असतात, चार भाऊ दोन बहिणी आले तर म्हणजे सगळी एकत्रच असतात. त्याचे मुलं दुसरे म्हणजे जे ब्लॉग बघताना दुसऱ्यांच्या घरांचा फरक रास शंभर टक्के फरक पडतो. ही गोष्टी अशी का साहिल गायकवाड म्हणजे म्हणजे आमच्या घरानावर एवढं भाऊस असून एकत्र आहेत म्हणजे भांडणं नाही, दुसऱ्यांच्या घरांना दोन दोन भाऊस असून त्यांच्या जमिनीशी भांडणं आहेत. आणि या गोष्टी मुलं मला म्हणजे मेसेज करून सांगतात का बोलतो तुझे मुलं आमच्या घरात बोलायला लागली असं तसं. आणि कुठं ना कुठं या गोष्टी पण मला जाम भारी वाटतं का जर मी ब्लॉग बनवतोय तर याचा पण फायदा होतोय.
त्याच्या बरोबर बोलता बोलता मोबाईल स्विच ऑफ झाला. तर असं बोलायला दोन तीन तास बोललो तरी संपणार नाही आवरा आहे. पण चला काही तुम्हाला समजलं असेल मी ब्लॉग का नव्हतो टाकायचं आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आता कंटिन्यू ब्लॉग येतील, आता काहीच प्रॉब्लेम नाही आपला, सगळं जे मेन प्रॉब्लेम होते ते सॉल्व्ह झालेले आहे. आता काही प्रॉब्लेम येणार बी ना. आता पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेनच मी सेटिंगचा बद्दल. सेटिंग जर एकदा केलो ना तर टेन्शन राहणार नाही तुमचा पण, जर तुम्हाला बनवायचा आहे किंवा बनवत असाल तर ब्लॉग. तर चला गाईज आजचा ब्लॉग एवढाच. आता कंटिन्यू ब्लॉग येतील, आता एडिट केलेले ते फटाफट टाकत आहेत बस. चला.